ग्रुप आहे, त्या सगळ्या ग्रुपनी कांद्यासाठी वापर केलेला आहे त्याचा आणि रिझल्ट चांगला आलेला आहे. आता हे याच्यात मी करतोय, आता मिरचीसाठी करणार आहे मी. याचे जे आहे ते सत्य, त्याच्यात अडचण नाही काही. साईज चांगली झाली, क्वालिटी चांगली आहे आणि आपला माल एक्सपोर्टला जवळजवळ गेला 10 एक टन माल एक्सपोर्टला याच्यातला गेलेला आहे. <clears throat> आपल्याला अडचण काहीच नाही.
एक्सपोर्टला कुठे जातो? एक्सपोर्टला कुठे जातो सर?
एक्सपोर्टला आपला माल आता ह्यो इंग्लंडला चालला आहे.
अरे वा.
आता 2 दिवसात आपण गाड्या भरून माल इंग्लंडला चालला आहे. याची काही अडचण नाही सर.
एक्सपोर्टसाठी जे तुमचं त्याच्यासाठी जे प्रमाणित लागतं की त्यासाठी खरंच ऑर्गॅनिक आहे ते चेकिंग होतं, त्या टेस्टमध्ये आपले प्रोडक्टचे पास झालेत का?
त्या चेकअप आपेडा पासिंग, आपेडा पासिंग आहे सर त्याच्यात, तिथं काय अडचण आहे.
आपले प्रोडक्ट येस, म्हणजे जबरदस्त अशा पद्धतीने आपले एक्सपोर्टला सुद्धा त्या चेकिंगमध्ये सुद्धा रिपोर्ट सुद्धा त्याचे पास झालेले आहेत 100%.
एक्सपोर्टला माल तसा थोडी जाणार नाही, काहीच अडचण नाही. रिपोर्ट आलेले आहेत मला, त्याच्यामुळं ते एक्सपोर्टला माल जाणार आहे माझा.
येस, ओके.
तसा माल गेला नसताना त्याच्यात काय अडचणीचा विभाग नाही याच्यात.
तर तुम्ही एकंदरीत तुम्ही समाधानी आहात?
समाधानी, समाधानी, काहीच अडचण
तुम्हाला हे आपल्या संस्थेचे SLPS wellness या संस्थेचे जैविक खते कोणाच्या माध्यमातून मिळालेत?
नाही. आपले सचिनराव बोटे, आमचे ग्रामपंचायत मेंबर,
नगरचे डायरेक्ट सेलर आहेत, डिस्ट्रीब्युटर आहेत Sachin Bothe सर आहेत, सायमन गायकवाड सर आहेत, पुण्यावरून सुनील साळवी सर आहेत, कापरे सर म्हणून आम्ही जेजुरीवरून आलोय.
हां, यांनी मला माहिती दिली. गायकवाड सरांना, साळवे सर आले, तुम्ही कापरे सर तुम्ही पण आले स्वतः. तुमच्याशी मी एक तासभर विचार करीत होतो, ऑर्गॅनिक आहे का काय, आहे का काय.
येस येस, तुम्ही अगोदर की खरंच तुमचं 100% ऑर्गॅनिक आहे का?
हां, तुमच्याकडून लेखी मागत होतो, पण तुम्ही म्हणले 100% आमचं ऑर्गॅनिक आहे आणि आज मला त्याचा अनुभव आला की ते हां.
येस येस येस, आणि त्यात आमचं प्रोडक्ट पास झाले त्याचा पण आम्हाला आनंद आहे. तुमच्या एकंदरीत तुम्ही आता ह्या भागातील जे शेतकरी आहेत यांना निश्चित वापरण्यासाठी काय सल्ला द्याल?
नाही नाही, वापरण्यात शेतकऱ्याला 100% आणि मी 100% तर मीच वापर करणार.
Yes yes,
मग आता जे आपल्याकडे येणार त्याला आपण सल्ला देणार ना चांगला.
okay okay,
काय जबरदस्ती आपण थोडी कोणाला म्हणणार का बुवा ही घ्या, असं नाही आहे. आपल्याकडे आता आपण 5-6 जणांनी वापरले, सगळ्याचा रिझल्ट चांगला आहे, काहीच अडचण नाही. कांदे तर पेर कांद्याचा रिझल्ट तुम्ही बघा, ते गोल किती कांदे गोल निघले ते.
yes yes, जबरदस्त सर, त्यांचा पण व्हिडिओ आपण बनवू.
हां, आणि कलर काय कलर आला कांद्यात त्याचा, तुम्ही हेडीव काढायला पाहिजे होता खरं.
येस येस,
काढले का?
काढलेत काढलेत. Yes sir, चालेल चालेल.
चांगलं आहे त्यांचं, काहीच अडचण नाही त्यांची.
आपण अशाच पद्धतीने आपले जे काही शेतकरी आहेत तुम्हाला सगळ्यांना चांगले असेच रिझल्ट येण्यासाठी शुभेच्छा.
नाही नाही करू
आणि आजची जी आपली काळाची गरज आहे विषमुक्त शेती, आज रासायनिक खतांचा भरमसाठ होणारा खर्च कमी करून उत्पन्न वाढणं ही काळाची जी गरज आहे.
म्हणजे विषमुक्त शेती ही काळाची गरज. हा,
धन्यवाद तुम्हाला रिझल्ट आल्याबद्दल.
याच्यात धन्यवाद, धन्यवाद. मी पण आभारी आहे तुमचा, धन्यवाद.
ओके सर, धन्यवाद.